thank <laughs> you Let's go! जय जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र चांगला जय महाराष्ट्र अपेक्षेपेक्षा मला अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला कार्यक्रम गोवानी केलेला आहे फक्त जैन जय महाराष्ट्र गोव्यांच्या कार्यक्रमात किती वेळा होता रेकॉर्डिंग केले ओके ओके दत्ता शिंदे पाडव दादा दत्ता दादा शिंदे मुलांसाठी बक्षीस आलेला आहे तुमच्यासाठी बक्षीस हा आता जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र तुम्ही म्हणाल तसा द्या द्या ते कधी बसता मग म्हणूनच तिथच राहिलाय कार्यक्रम ऐका सुंदर कार्यक्रम तुम्हाला तुमच्या समोर ठेवलाय त्याप्रमाणेच या ठिकाणी मी ही कार्यक्रम तुमच्या समोर ठेवतोय माय लोकांच्या चरणी माझ्या म्हणायचं आहे काय एक का जमून ठेव ह्या हो हो, ते माझी विकेट घेणार आता विकेट आहे बसले तिकड त्यांनाही समजलेलं आहे हुशार गोवा असतील आणखी मंडळी आहेत आमचे गोळीदार आहेत आणि या ठिकाणी ज्ञान दिवसा करतो शिक्षकी पेशातला माणूस आहे आणि माझी तर इच्छा आहे खरोखर बरेच दिवस मनशील माझी झाली नाही जवळ झोबड ती व्हावी असं होईल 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 कमी जना पोटले असतील बरीचशी मंडळी मित्रांना आहेत सर्वजण साक्षीला कमीत निश्चितपणे बोळांनी पहिल्यांदा जाहीर केलं अरुण कुमारांचं दिवंगत आहे अजरामत याला सलाम केला असतो तुरेवर असू द्या शक्ती होत पण बोळांचा काय जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र वाह जरा कष्ट आणि जय महाराष्ट्र बोलायची دي बोला, बोला स्पष्ट तस तुम्ही शायर नुसता फेटा मारला म्हणून तुम्ही शाही नाही असे काही पेटेवाले विषय ठेवले सचिन मोरे <laughs> बाजारात करायचा नाही म्हणून म्हणतोय बघा जय जय महाराष्ट्र बोलतो तुम्ही घेतोय पहिल्यापासून हला सुंदर कार्यक्रम केला वीस पिंडाची बारी मिळते अभददाला मी मी सगळ्या सहकारी त्यांच्या वीस पिंटात बारी केलं होतो तशी आहे ती बाग आहे का अजुना भवतवाला अखियो अजुरे मेरी जर आता हे साधी कशाला ऐकलं दाखवू मी मगाची साधी पहिल्या बारीक माझा पोरगा म्हणतो आता पप्पा गणप

काहीतरी लोकांना नवीन लागतं दरवर्षी दरवेळेला आणि मग लोक तेच म्हणतो मागच्या बारीला गायले तेच तुम्ही गायलं म्हणून थोडासा वेगळा प्रयत्न करत असतो म्हणून आगमनाचा गंगण आणला आणि गुवाणी गवळण खूप सुंदर गायलेली आहे गवळींचं उत्तर देणं क्रमप्राप्त आहे द्यायलाच पाहिजे गवळींचं उत्तर आणि म्हणून म्हणायचं आहे गवळण गुवानी गायली सुंदर हो लक्षात द्या चला पुढचं गाणं घेऊया आणि मग चाल घेऊया उत्तर देणार मी व लक्षात सुद्धा तुमचं आवर्जून सांगतो तुमच्या अर्थात मी विसरत नाही माझ्या प्रत्येक पॉइंट वर लक्ष असत आवर्जून सांगतोय पुराणला तुषार गोळा अजिबात हसायचं नाही चाल थोडीशी मिस झाले हा आणि त्यांचे जे शब्द आले ते थोडेसे मिस केलेले आहेत मी पण मी ते घेणार पाच मिनिटांना घेणार देतोय तुम्हाला चलो काय म्हणणार बघा अरे खट्याळ सूनबाई खट्याळ सासू ना टाळ सून बाय खट्याळ सुटाळ खट्या टाळ या दोघी ही वाचाळ खट्याळ सा ना टाळ हो होतो की ही वाचाळ या राधा या राधाबाईच वाढवलं कृष्णा आता राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे त्यांच्या शेवटपर्यंत मला तर नाही मिळालं मी गळून ऐकायला मुद्दाम पाहिला कणाला स्तवन पण आलो आणि गणाला पण नाही आलो पण राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे सांगितलं पू आणि गुरी गळून होईपर्यंत नाही सांगितलं हे त्यांनी सांगायला पाहिजे होत कारण ते त्यांच्याकडेत बोलले होते कुणी वाढवलं कुणी वाढवलं तू सांग त्याचाच पैसे तुला देणार आहे का ते तू सांगायचं आहे व स्वार्या तुम्हाला चुकून तू म्हणाला स्वर्या बाकी तुम्हाला सांगतो तुम्हाला तुम्ही सांगायचं आहे की कुणी वाढवलं ते तर वाढणार वाढवू लागलं हरी कोणी वाढवलं ज्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय तुम्हीच सांगितलं पायाने अपंग पण बुद्धीनं अपंग नव्हते पायानं अपंग होते मग त्यांचं जर तुम्ही प्रतिनिधित्व करताय त्यांची जर तुम्ही गाणी गाताय त्यांची गाणी गाताना आपण जे काय गाणार आहे त्याची आपल्याला माहिती नको हवी मग राधाबाईचं माठ कोणी वाढवलं ते तुम्ही दुसऱ्या बारीत तरी सांगा नाही तर दुसऱ्या बारी जर बाहेर गेलो तर तुमचा फेटा पण नाही राहायचा आणि काहीच राहणार नाही आणि काय मी तर ठेवणार नाही आता पाहिजे ह्याच बारी तर तुमचं काय राहील भेटा उद्या सकाळी भेटा आवर्जून सांगता म्हणून मी उत्तर कसं देतोय ते बघा कसं तुला भीमान भीमा न वाढवलं माठ राधाबाईचं कृष्णावर भाटा कृष्णा ऐका मग लबाड भारी लबाड नंदाचा हारी लबाड भारी

हे असलं बो म्हणता मला सचिन गोवा तुमची गेट काढणार एवढा सोप्पा सचिन गोवा नाही एवढा सोप्पा ऐका म्हणजे आता बघा मी का आहे काय घरी बसत जा ऐका मी थोडक्यात देऊन तुम्हाला बघा काय म्हणायचं आहे थोडक्यात बोली गोष्ट ही खरी झाला त्रास जरी गोष्ट ही खरी खरी करा झाला त्रास जरी मरण नाही मुळीच सत्याला गोष्ट ही खरी झाला त्रास जरी हो पण मरण सत्याला आडवा घालून मी कसा अमोल दैत्याला काढतोय बघा अमोल अमोल या नावाच एक वेगळं मिनिंग आहे किंवा अर्थ आहे त्याला अमोल याचा मोल करता येत नाही मग तो भीम म्हणतोय हा अमोल दैत्य अनमोल अमोल आहे अनमोल दैत्य आहे ज्याला अजूनपर्यंत कोणी हरवू शकला नाही पण मी याला हरवणार काय म्हणताय का तुम्ही पर्सनली घ्यायचो ना यांची बघ सची गाठ आहे आपली दुसऱ्यांदाच पण जेव्हा तुमचे आणखीन माझ्याशी कार्यक्रम होतील त्या दिवशी गाण्यांची वानवा होईल मग कुणाकडं जाल हरून तुम्हीच सांगितलं मग स्वतःच्या पायवर स्वतः उभं राहायला शिका आणि मग सचिन बुवाची विकेट काढाना तुम्हाला जमू का तोपर्यंत जमणार नाही म्हणून गोष्ट ही घरी झाला त्रास जरी पण मरण नाही मुलीस सत्याला अडवा घालून नऊ ताने पडणार घालून घालू नऊ ताने पडणार ही आत्मा

अमोल ते म्हणतात मी दैत फक्त दैत पण अप्रंश काय आपल्याला सांगायला लोक शब्दाचा मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते वळवावी तशी वळते तरी म्हटलं अजून पाचशे रुपये राहिले कुठं ते इथंच राहिले होत दादा सचिन दादा साळवी समित्र या ठिकाणी खास करून संगमेश्वरातून मित्रांनो बरेचशी मंडळी आहेत जीवाभावाची भावाची ज्यांची मी नाव आवर्तून सांगितलं घेतली नाही आणि मलाही माहिती की लोक नाराज होणार नाही जरी आता ज्ञानपी किंवा उमेदवारांचं नाव लेट घेतलं असलं तर ती मंडळ नाराज होणार नाही निश्चितपणे मला खात्री आहे आणि हेच प्रेम राहावं एवढीच सगळ्यांची विनंती सचिनदादा साळवी दादांच्या माध्यमातून तुळसणी गाव तुळसनी गावातले सुपुत्र आहेत आणि माझ्या अनेक कार्यक्रमाला दादा उपस्थित असतात आवर्जून आपल्या आपल्या सेवेच ही या ठिकाणी आपल्या उपस्थिती दर्शवित असतात आणि त्यांना सुद्धा या निमित्ताने महाराष्ट्र गुजरात जेवढे येतात तेवढं सांगतो बघून घ्या पाचशे एक आहेत बोल नुसता पेटाल होऊन जमत नाही टोपी जेवढं जमवलेत ना तेवढं तुमच्या भेट्यात नाही लक्षात घ्या आणि बघा ही मेहनत आहे याच्या माग मेहनत आहे प्रचंड मेहनत आहे ती मेहनत तुम्हाला सांगत नाही तेवढा वेळ नाही म्हणून मला काय म्हणायचं आहे म्हणून मला म्हणायचं आहे काय आया बायानो आया बायानो कोणी मला रामायणातला प्रश्न विचारला जरूर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी प्रश्न मला दिलेला आहे फक्त प्रश्न जेवढा जसं गोवा म्हणतात की साधा सोप्पा सरळ एवढा सरळ नाही आहे एवढा सरळ असता तर कधीच सुटला असता सरळ नाहीये आणि खोटं उत्तर आपल्याला द्यायला आपल्या बापानं शिकवलेलं नाही खरं सांगता एवढा सोपा प्रश्न नाहीये त्यांचा निश्चितपणे अभ्यास करूनच विषय काढलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे थोडस मी माघार घेतलेले आहे गोव्यांच्या विषयासाठी पण त्याला रामायण देतोय रामायणच देतोय म्हणायचंय काय चार चार आया बाया बायानो आया बायानो त्याने प्रश्न विचारलं मंदोदरीचा मग मी त्याच्या आधीचा विषय ऐकायचोय याला म्हणतात जुगलबंदी याला म्हणतात विषयाला विषय देतो मी सांगते मगाशीच देणं महत्वाचं नाही विषयाला विषय देतोय कसा आया बायानो आया बायानो सांगू मी काय या रडव्या मंदोदरी म्हणते रावणाची बायको की बाकीच्या जळा कशा बायका भेटत ना भाई, भाई एकी बेकीच सांगतात सकाळी माझा नवरा असा करतो माझा बायको माझा पोरका असा करतो तसंच ते सांगते त्यांच्या सवंगड्यांना मंदोदरी सांगते आया बायानो सांगू मी काय या रडव्याला आया बायानो सांगू मी काय या रडव्याला याच्या भरीनी का ना

Это моя идея, блядь.

याच्या बहिणीच काप लईला सुर्पेच काप लैलाल पन्नास माहिती पुण्य पण म्याला सुर्पेच काप लैलाल पन्नास माहिती पुण्या म्हणल्या बहिणीचा कपलायला पण <laughs> इकडनं <laughs> okay, okay. हा इकडून साडे अकरा वाजले ना आणि मग बारा तेंचार वाजले की वाजतील यस नो मला कल्पना आहे कुठल्या ओके ओके शिंदे हा त्यांच्यासाठी त्यांच्याकडून बक्षीस आमच्या मुलांसाठी आज पोरांवर अगदी म्हणजे मी पण आवर्जून सांगतो बोहा ही पण आपल्या घरच्या गायचीच आहे काय बाहेरची नाही सांगता तुम्ही मी शाखा तयार केली अहो आता काय सांगू तुम्हाला आमचं कर्माचं रव आम्ही काय काय केलं येण्यासाठी घ्यायसाठी तुम्हाला काय लोकांना सांगून नाही पटत आपण करायला लागतो कारण बघा जन्म एकदाच आहे मरायला केलं बायको येत नाही मरायला कोणी नाते बघितलं आपल्याला आपलंच करावं लागतं आमचीच आहे घरच्या गायचीच आहे सांगतो तुम्हाला आवर्जून आणि गावावर ना आणले आली आली ना, ले। ना ले। म्हणून सांगतो तुम्हाला ही मुंबईची नाही वाढवून भले खर्च होऊ द्या होऊ द्या खर्च आहेत आपलं सरपंच ओके चला आले असो हे गाणे मला घ्यायचं होतं पण नको गोवा हो। ना खरोखर चांगले शाहीर आहेत भोधखुरू शाहीर आहेत आणि त्यांनी घडावं आहे ना आम्ही बी घडलो तुम्ही बिघडू नका तुम्ही घडा तुम्ही बिघडू नका असं एवढी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी दादा तुमच्या सगळ्यांच्या हा बक्षीस दत्तादा शिंदे शिंदे आपल्या मुलांसाठी सगळ्यांसाठी बक्षीस दत्तारा मग खूप तुम्ही कार्यक्रम अंगावर घेतलेला आहे आणि प्रेक्षकांची कमी आहे आज मुंबई सारख्या या रंगमंचावर तुम्हाला लाख लाख आभार आभार व्यक्त करतो तुमच्या प्रती आणि माझा दुसरा कार्यक्रम थोडक्या शब्दामध्ये शेलक्या शब्दामध्ये शहाव्या शब्दाचा भाग येण्याला पाठी मला फरक नाही कधीतरी भेटाल कुठल्या तरी चांगला कार्यक्रम करू ओपन मध्ये ओपन करू तुम्हाला दुसऱ्या फेरी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी संपवतो फक्त विनंती एवढीच आहे विनंती एवढीच आहे जोडीला कोण शाहीर आहे तो पाठ करून या तुमच्या जोडीला कोण शाहीर आहे त्याचं नाव येताना पाठ करून या आवर्जून सांगतो शाण्याला शब्दाचा आम्हाला धन्यवाद thank